गेली तीन दिवसांपासून वारुळवाडीमध्ये ठाण मांडून बसलेल्या बिबट्यांचा उपद्रव काही केल्या कमी होत नाहीये. बुधवार दिनांक एकवीस रोजी लागोपाठ तिसऱ्या दिवशी एक बिबट्या रात्री पावणे नऊच्या सुमारास गुरुवर्य सबनीस विद्या मंदिराच्या आवारात वसतिगृहाच्या समोर लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. दरम्यान मंगळवारी पकडलेला एक ते दीड वर्षाचा आणखी एक बिबट्या व काल रात्री पिंजऱ्यात जेरबंद झालेला दुसरा बिबट्या हा सारखाच वयाचा असावा असा अंदाज वनाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. याबाबत आणखी एका बिबट्याचा गुरगुरण्याचा आवाज शाळेच्या कंपाऊंडच्या बाजूला असलेल्या केळीच्या शेतातून येत असल्याचे तेथे निगराणी करणाऱ्या वनपाल नितीन विधाटे, वनरक्षक रामेश्वर फुलवाड व रेस्क्यू टीमचे सदस्य रमेश सोलाट यांनी सांगितले. येथे काल रात्रीपासून वनरक्षक फुलवाड यांच्यासह वनकर्मचारी खंडू भुजबळ, विश्वास शिंदे तसेच मंचर येथील वनकर्मचारी पोलीस पाटील विशाल भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य रमेश सोलाट हे बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. आज सकाळी पहाटे सहा वाजल्याच्या सुमारास तिसरा पकडलेला बिबट्या माणिकडोह येथील निवारा केंद्रात पाठवण्यात आला आहे. दरम्यान आणखी एक बिबट्या त्याच परिसरात गुरगुरत असल्याचे तेथील स्थानिक वसतिगृहाच्या रेक्टरने तसेच तेथील कर्मचाऱ्यांनी सांगितले. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.